मिळाला नाही अवस्था करून ज्येष्ठ नागरिक ज्यांनी स्वतःच्या पोटाला चिंता घेऊन मुलाला शिकवलं उच्च शिक्षित केलं नोकरीसाठी पाहिलं पण मुलाला आई वडील फक्त फोटोच पाहिजे प्रत्यक्षात त्याच्या घरी नको आहे अशी स्थिती समाजात झाली आहे शंभर टक्क्याची स्थिती असून म्हणत नाही अजून भारतीय कुटुंब व्यवस्था बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळते पण खऱ्या अर्थाने शेतकऱ्या घरात जास्त पाहायला मिळते नोकरदारांवर मी टीका करत नाही पण नोकरदार कुटुंबामध्ये थोडेसे हाल पाहताना पण थोडं वाईट वाटत आहे नोकरदार कुटुंबामध्ये जसं गवई साहेबांनी सांगितलं किंवा आपल्या बाहेर सांगितलं की मी जो लेख लिहिला त्याच्यामध्ये म्हटलंय की माझी उच्च शिक्षित आली की ती खाली बसून जेवताना तिला वाईट की वाटतो खाली बसून जेवताय डायनिंग टेबल आहे डाइनिंग टेबल वस्तू ठेवा अशा पद्धतीने समजून सांगता येऊ शकतो पण अपमानित करू सांगणे ज्येष्ठाच्या पदरी येत आहे आणि मी अनेक ठिकाणी बघतोय मी अनेक ठिकाणी काही गोष्टी अशा बघतो मी फिरत असतो मतदार काही ठिकाणी युरोपात किंवा फॉरेन मध्ये किंवा युएसए मध्ये गेलेले नोकरी निमित्त मुलं आई वडील वारल्यानंतर त्यांच्या अंतदर्शनासाठी येत नाही किंवा त्यांच्या सगळ्या कर्मकांडांसाठी येत नाही हे गोष्ट पाहून मला वेदना होता शेवटी असं म्हणाल की या दिवसामध्ये खऱ्या ज्येष्ठ नागरिकाला कोणी असेल तर सरकारच्या माध्यमातून शिंदे साहेबांच्या माध्यमातून आम्ही योजना येते ज्येष्ठ नागरिकाला कशा पद्धतीने त्याच्यामध्ये मदत झाली पाहिजे ते सरकारचं धोरण आहे आणि त्या धोरणाच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांना मदत करणे त्यांच्या समस्या दोडून घेणे त्यांना आणखी विविध पद्धतीत जाऊन पुढे संरक्षण देणे हे सरकारचं धोरण आहे कायद्यामध्ये तशा पद्धतीचा उल्लेख आतापर्यंत झालेला आहे मी असं म्हणत आहे शंभर टक्के केंद्र दहावीस टक्के ठिकाणी तशा पद्धतीत त्या ज्येष्ठांना वागणूक मिळते ती वागणूक मिळाली नाही पाहिजे ज्येष्ठांना सन्मान राखला गेला पाहिजे ज्येष्ठांच्या ज्या पद्धतीमध्ये लोक सर्वात आम्ही सहरी करतो वन भजन करतो थोडं फिरत असतो त्यातून कुठंतरी विरुंगणा होतो आणि त्या विरुंगातून ज्येष्ठांना कुठेतरी वाटत आपण आपलं आयुष्य जगतोय शेवटचे दिवस आहे प्रत्येकाला असं वाटतं की आता माझ्या आयुष्याचा सूर्य मारुतीला गेलेला आहे आणि अशा दिवसामध्ये मला भावनिक आधाराची गरज आहे त्या नावाला आधार देण्यासाठी आम्ही श्वसना म्हणू संघटना म्हणून राहू याच्याबद्दल मी आपल्याला आश्वासन देण्यासाठी मी इथे आलेलो आहे आश्वासन नव्हे तर वचन देण्यासाठी मी इथे आलो आहे की चंद्रकांत महाराज नाही तुमच्या माध्यमातून माझ्याकडे वडील मंडळी मोठ्या प्रमाणात आई नाही पण आईची माया भगिनीच्या माध्यमातून माझ्याकडे आहे आणि मी राजकारण करत नाही राजकारणाच्या पलीकडे जाऊन दोन हजार चौदा मध्ये प्रत्यक्षात गवई साहेब राजकारण चौदा मध्ये युती तुटी आणि मला लढण्याची संधी मिळाली तत्पूर्वी मी काही निवडणूक लढणार मी शोधा जिल्हा काम करत होतो आणि आज आमदार म्हणून काम करतो सरकारच्या माध्यमातून काय केलं पाहिजे काय करू शकतो ते सगळं करण्याचा आपण प्रयत्न करतोय गवड साहेबांनी सांगितलं की आपल्याकडे बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढत चालली उच्च शिक्षित आज आणि गुलाबराबाई साहेबांनी मुक्ता धनुरावशी जी घोषणा केली ती प्रत्यक्षात झाली आणि म्हणाले माझ्या तरुण बांधवांना त्याच्या माध्यमातून रोजगारीचा लाभ मिळणार आहे मान्य माया माझ्या भगिनीसाठी तीन हजार रुपया खात्यात पडले अनेकांच्या घरात पडले अनेकांच्या घरात पडती जाण्यासोबत नाही आचार स्वातंत्र्य दिनाच्या प्रसंगी माझे गुरुवर इथे बसले ते नेहमीच मला व्हायचे की चंद्रकान सर्वात तू इतकं उन्हाळ आहे की फ्रेश करू शकणार नाही पास हो रहा ते मला नेहमी प्रोत्साहन देत राहायचे त्या मागं प्रोत्साहन होतं ते सांगायचे की तू जरा अभ्यासावर नसेल वेदी कर असं मला ते सांगायचे आणि ते चवांसाठी तिथून पण बघता